खरंच मैदा हा गटमध्ये, आतड्यांमध्ये चिटकून राहतो का? बघूया. मैदा असो किंवा गव्हाचं पीठ असू देत, हे गव्हापासूनच बनवलं जातं. जेव्हा आपण वीट ग्रेन म्हणजेच गव्हाच्या एखाद्या दाण्याचं स्ट्रक्चर बघतो, त्यावेळेस ते बनलेलं असतं ब्रॅन, then endosperm आणि जर्म, हे तीन मेन पार्ट असतात त्याचे. आणि ज्यावेळेस मैदा बनवला जातो त्यावेळेस फक्त एंडोस्पर्म नावाचा पार्ट यूज केला जातो, म्हणजे जो पिष्टमय भाग असतो ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स जास्त असतात, त्याच्यापासून मैदा बनवला जातो. आणि जे वीट फ्लावर आहे किंवा गव्हाचं पीठ आहे त्याच्यामध्ये ब्रॅन, एंडोस्पर्म, जर्म हे सगळंच इन्क्लुडेड असतं. म्हणजे काय, त्याच्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये फायबर आणि न्यूट्रिएंट्स थोडे जास्त असतात. आता मैद्यामध्ये फायबर कमी असल्यामुळे मैद्याचे पदार्थ खाल्ल्या खाल्ल्या ते लगेचच डायजेस्ट होतात आणि लगेचच ब्लड शुगर लेवल वाढते. आता ब्लड शुगर लेवल खूप पटकन वाढत असल्यामुळे मैदा हे डायबेटिक पेशंटसाठी एक चांगलं ऑप्शन नाही आहे. त्याचप्रमाणे आता मैदा खाल्लं की पटकन डायजेस्ट होतं, त्यामुळे पटकन भूक लागू शकते आणि पटकन आपल्या मनात दुसरं काहीतरी खाण्याचा विचार येतो. त्यामुळे जे लोक वेट लॉस, फॅट लॉसचा विचार करत आहेत त्यांच्यासाठीही मैदा हे एक चांगलं ऑप्शन नाही आहे. इथे कुठेही मैदा गटमध्ये, आतड्यांमध्ये जाऊन चिटकून बसण्याचा काहीही संबंध नाही आहे. मी इथे कुठेही म्हणत नाही की मैदा दररोज खावा किंवा it's good for health. No, it is not a very good option. But कधीतरी एखादा मैद्याचा पदार्थ खाल्ल्याने काहीही आपल्याला बाधा होणार नाही आहे. आणि रेग्युलर बेसिसवरती तर गव्हाचं पीठ, ज्वारी, बाजरी हे तर तुम्ही खाऊ शकता.